अकोल्यात सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. या विद्यार्थ्याचा शोध घेणं सुरू असल्याचं समजत आहे. थेट दहावीच्या परीक्षा केंद्रावरच हे रील्स बनवण्यात आल्यानं परीक्षा केंद्रावरील सुरक्षेचा बोजवारा उडालाय. दहावीची परीक्षा म्हणजे विद्यार्थ्यांना जीवाला कलाटणी देणारी अतिशय महत्त्वाची परीक्षा असते. परीक्षा सुरळीत पार पाडावी यासाठी यंत्रणा विविध उपाययोजना करतात. तरी देखील परीक्षा केंद्र परिसरात आणि परीक्षा देत असलेल्या वर्गातून व्हिडिओ काढून चक्क इंस्टाग्रामवर व्हायरल केलाय. तर सुरक्षेच्या दृष्टीनं परीक्षा केंद्र परिसरामध्ये एकशे त्रेसष्ट कलम लागू असल्यानंतर या विद्यार्थ्यानं मोबाईल आत नेला कसा आणि त्यानं व्हिडिओ काढला कसा हा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. हा सर्व प्रकार आहे अकोला शहरातल्या अग्रेसर चौकातील सावित्रीबाई फुले जिल्हा परिषद माध्यमिक कन्या विद्यालयामधील. या सेंटरवर दहावीची परीक्षा सुरू आहे. तर एकवीस फेब्रुवारीला दहावीची परीक्षा सुरू झाली आणि पहिल्याच पेपरच्या दिवशी एका विद्यार्थ्यानं चक्क परिसरामध्ये मोबाईल नेऊन परिसर शूट केला. हा विद्यार्थी तेवढ्यावरच थांबला नाही, तर परीक्षा सुरू असलेल्या वर्गातही मोबाईल घेऊन गेला आणि परीक्षा सुरू असताना व्हिडिओ त्यानं मोबाईलमध्ये शूट केला. त्यानंतर तो व्हिडिओ चक्क त्यानं त्याच्या समीर व्लॉग्स दोनशे त्रेपन्न या इंस्टाग्राम अकाउंटवर पोस्ट केला. हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.